लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एक पाऊल तिच्यासाठी, महिलांच्या स्वराज्यासाठी या उद्घोषणेनं महिला स्वराज्य यात्रा रविवारी पंचवीस तारखेला सायंकाळी सहा वाजता नाशिकमधून निघणार आहे. कालिका माता मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा असा यात्रेचा मार्ग असेल. कलेक्टर ऑफिस समोर या यात्रेची सांगता होईल. स्वराज्य संघटनेच्या वतीनं महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी ही यात्रा काढण्यात येणार आहे. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध कॅन्डल मार्च असेल. महाराष्ट्रामध्ये रोज महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध सरकारनं कठोर कारवाई करून लवकरात लवकर दोषींना शिक्षा द्यावी आणि महिलांच्या सुरक्षेसाठी नवीन कठोर कायदे बनवावे अशी मागणी या कॅन्डल मार्च दरम्यान करण्यात येणार आहे. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध कॅन्डल मार्च निघणार असून या कॅन्डल मार्चमध्ये महिलांनी लक्षणीय संख्येनं सहभागी व्हावे असे आवाहन स्वराज्य संघटनेचे जिल्हा प्रमुख डॉक्टर रुपेश नाठे यांनी केलेले आहे.
आपल्याला कल्पना असेल, गेल्या अनेक दिवसांपासून आपण महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविषयीच्या बातम्या बघतोय. रोज टी व्ही चालू केल्यानंतर एकच गोष्ट दिसते की कशा प्रकारे अमानुष अत्याचार आमच्या आया बहिणींवरती केले जात आहेत. याच्याच निषेधार्थ येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी आम्ही एक पाऊल तिच्यासाठी, महिलांच्या स्वराज्यासाठी या संदर्भातील महिला स्वराज्य यात्रेचं नियोजन केलेलं आहे. कुठेतरी हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, इथल्या आया बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजे. आमच्या आया बहिणींवरती जर अत्याचार होत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. त्यासाठी महिलांनी स्वतः पुढाकार घेतलेला आपल्याला दिसतोय. अनेक महिला मगापासनं सी पी ऑफिसला देखील होत्या. सी पी साहेबांचेही आम्ही नम्रपणे आभार मानतो की त्यांनी या रॅलीसाठी आम्हाला परवानगी दिली. कुठेतरी या रॅलीच्या माध्यमातून आम्ही सरकारला देखील इशारा देत आहोत की तुम्ही महिलांसाठी कठोरात कठोर कायदे बनवून या दोषींवरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. त्याचप्रमाणे अशा पद्धतीचे कायदे करण्यात यावे जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या पुरुषांची मानसिकताच नको की महिलांवरती आपण अत्याचार करू शकू. कुठेतरी महिलांना थांबवण्यापेक्षा, आपल्या मुलींचे शिक्षण थांबवण्यापेक्षा या पुरुषांची जर आपल्याला मानसिकता बदलवता आली, शाळेपासनं या मुलांना महिलांचा आदर कसा करावा हे जर शिकवण्यात आलं तर अशा कारवाया, अशा प्रकारचे अमानुष अत्याचार थांबवण्यात आपण यशस्वी होऊ शकतो का, असा प्रयत्न कुठेतरी सरकारने केला पाहिजे. जर सरकारने यामध्ये कठोरात कठोर कारवाई केली नाही तर यापेक्षाही मोठं आंदोलन छेडण्यात येईल. आपण बघितलं असेल, आमच्या जवळच सिन्नर तालुक्यामध्ये देखील अशी घटना घडली.
ज्या प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही नाशिक भूमी आहे, इथेही अशा घटना होत असेल तर याचा निषेध निश्चितपणाने नाशिककरांनी केला पाहिजे, महिलांनी पुढे आलं पाहिजे. बदलापूरला काल परवा घटना घडली, त्या घटनेमध्ये आपण जर बघितलं, ज्या आंदोलकांनी आंदोलन केलं त्यांना चौदा चौदा दिवसाची पोलीस कोठवडी सुनावण्यात आली आणि ज्यांनी हे अमानुष कृत्य केलं त्यांना मात्र कमी दिवसाची पोलीस कोठवडी या गोष्टीमध्ये सुनावण्यात आलेली आहे. अशा जर गोष्टी होत असेल तर कुठेतरी सरकारच्या गोष्टींवरतीही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे की सरकार नेमकं काय करण्याचा प्रयत्न करत आहे. आमचं गृह विभागालाही विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर कठोर कारवाई करावी, अन्यथा यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही करू.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.